ओके.
चला, प्रेम भाऊ, प्रेम दादा स्टॉलला राखी घेण्यासाठी. हा, ये मग आता बघ, चॉईस कर, तुला कोणती आवडते दीदीला सांग.
बाकी इकडे
कोणती? हा, आता विचार भाऊ, विचार भाऊ, विचार. 50 रुपयाला सांगतोय तो. हा, मग तुला आवडली का ती?
हा, आवडली.
मग ते सांग, पॅक करून द्या म्हण मला ती.
पॅक करून द्या.
एक पहिले ना, हे बघ बेटा, हे बघ, ही बघायची, ही बघायची, नंतर मग चॉईस कर तिला. हा, ठेव तिला. इथं हात लाव, इथं हात लाव, इथं हात लाव, तिथं हात. सांगायची, बोलाय असं बोट नाही करायच्या. 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 10 रुपये. हा, दुसरे दाखव, दुसरीकडे बोट दाखव. ही किती? 40 रुपये. तिकडे दाखव रे. ही 15 रुपये. हा, ती कितीला आहे?
जर मी एक दे.
60 रुपये.
दे त्याला. दे, पैसे दे.
पुन्हा बघ, तू पण हात लाव बेटा. थांब, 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 थांब. तू काढून घे ना, तू नको काढू. आगाऊपणा नको करू.
काढल्यासारखे कर आणि खालचीच उचल ना भाऊ.
ती पॅक करून दे ना खालची. खालची पॅक करून
ती खालचीच उचल. हा, घे म्हणा.
वा, वा, वा.
पैसे दे.
आता जा, इकडे चला आता.
पैसे, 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 पैसे.
पैसे दिले का? पैसे, पैसे. 50 रुपये दे ना. दीदी, पैसे दे, पैसे दे.
त्याच्यातलेच घ्या.
काल बनवल्या गेल्या. आज आपण काय करणार आहे? स्टॉल लावणार आहे. काय? स्टॉल लावणार आहे. आणि स्टॉलवर आपण कसा वातावरण निर्मिती करणार आहे. हा, राख्यांची स्टॉलची आपण काय करणार आहे? वातावरण निर्मिती करणार आहे. आणि प्रत्येकाने बहीण आणि भावाने दुकानावर यायचे आणि राखी खरेदी करायची. जसं आपण जातो का नाही आपल्या बहिणीसोबत, हा, मार्केटला जातो का नाही, राखींच्या दुकानात जातो आपण. अगोदर आपण काय करतो? दुकानदारला काय देतो आपण? काय देतो? हा, आणि आपण आपल्या बहिणीला काय सांगतो? आपल्या आवडीची राखी सांगतो आपल्याला. आपण सांगतो का नाही बहिणीला, मला ही राखी बांधायची? तर त्या प्रकारे आपल्याला आज तो इव्हेंट साजरा करून घ्यायचा आपल्याला आपल्या शाळेत. हा, त्या प्रकारे आपण सर्वांनी आता त्या प्रकारे आपण कृती करायची सर्वांनी. हा, मग आता कमी भाव, व्हेरी गुड. बोल.
चल, राखी, राखी, कमी भाव.
तू बोल, तू त्याला बोल.
चल इकडे रे.
घ्यायची म्हणा.
इकडे त्या स्टॉलला जा.
जा, स्टॉलला का?
चल, जा, जा का पूनम. हो, ही बहीणला घेऊन जाणार आहे.
सांग, सांग, सांग.
राखी दिली, चला. तिचं नाव काय? तिचं नाव काय? हा, आता कोण येतंय रे? हा, यज्ञ दीदी. आणि कोण येतंय?
सांग, विचार, किती रुपयाला?
किती रुपयाला?
तू इथं तुझे गिऱ्हाईक पाय ना पहिले.
बरोबर. इथं हात लाव. चल. हा, हा.
हा, घे आता.
किरण भाऊ, जास्त किंमत सांगायची नाही. आमची मतिमंद शाळा आहे. मतिमंद शाळेचे विद्यार्थी आहे, त्यांना कमी किंमत लावायची.
हा, ही राखी आवडली, कितीला विचार?
अरे सर, 20 रुपयाला सांगतोय तुम्ही.
तू सांग, 10 रुपयाला दे म्हणा. ठेव का, तिला ती आवडली.
हम्म.
आई. हं, सांग, बोल, 10 रुपये दे.
चला, आवडीची घ्यायची आहे सर्वांनी.
सांग, 10 रुपये दे. हा, ही दे, ही ही.
व्यवस्थित ठेव रे.
पॅक कर.
पॅक कर हा.
ये बघा.
घ्या ना, तुम्हाला आवड.
10 रुपयाचा कॉईन देतो ते.
आणि आई.
देतो एक कॉईन पटकन. थांब, थांब.
ठेव रे, पैसे ठेव रे.
धर, धर, दे. दे हिला परत दे.
घेतली का रे राखी, घेतली का?
पैसा मागतोय.
चला.
आई किताची आहे?
तिला दे असं.
चला इकडे.
पैसे दे.
जानेवाली आहे.
चला.